काय सांगू?
उद्या नाही जेवली तर क्लासला बसू इथं कामावरून घरी. ही वॉर्निंग समज, वॉर्निंग समज, वॉर्निंग, वॉर्निंग समज. तुला माहीत ना, आता हिमाल लावतो ना आपण. आपली युट्यूब फॅमिली सांगेल ना कुठली चांगली आहे.
हे बघ, मॅमार्थ आणि मॅमार्थ आपण अजून टाकायचं पाणी.
यार, मम्मी काय धुते भांडे?
नाही ना रे.
काय कामाला
नाही, सांगितलं तिला हमेशा की फक्त सांग आम्हाला की येणार नाही मी उद्या किंवा काय.
तुम्हाला समजायला पाहिजे.
कसं पण फोन करून सांग ना तू ऍटलीस्ट. तिला मी बोलली, मावशी एक फोन करून सांगा जा तुम्हाला जेव्हा जमत नसेल ना.
फोन लावता येईल तर लावेल ना.
आमचं आम्ही प्रिपेअर होऊ.
आहे बघ, काल सांगितलं पाहिजे ना. याच्यात काय?
आमचं आम्ही करून
ते कुठे आहे? ते टोपात बनवत होते डाळ तू?
नाही होणार, असं बोलले. सॉफ्ट नाही बनणार.
तू घासत जा ना भांडे पण. तू भांडे घासत जा ना.
मला वाटलं ते येतील.
रात्री घासले असतं ना?
हा, रात्रीच घासून टाकले असते मी. मला जर माहित, तिला मी हमेशा सांगितलं, मावशी मला लगेच सांगत जा, पण ती कधी नाही सांगत. वाट बघायची सकाळची. ती पण घेते आता मच्छर.
मला काय दुपारी जेवण?
तुला बॉईल अंडे.
काय बॉईल अंडे?
सात अंडे खा बॉईल.
सात. आणि होऊ दे गरम पोटात.
का होईल जरा सात खाल्ले तर.
तुला माहिती म्हणून.
जर खीर खिचडीच देते ना, खीर नाही बनवत.
पप्पाचा चालू आहे नाश्ता. ए ऋत्वी, ऋत्वी, गुड मॉर्निंग. ऋत्वी, ए ऋत्वी, good morning, good morning, hi, good morning करा.
बनते भात.
काय ओरडते का तुला माझ्या बब्बूला? बोलतो भात.
माझ्याकडे बघत होती स्माईल, तिला वाटलं की हिने काय आणलं.
टंग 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 टंग. बाबू तुझं बाय बाय. ऋत्वी, हे बाय.
जातो का? जा ना.
मारू मम्मीला. काय बाबूला समजतं ना ना ना, मारू मम्मीला. समजतं मम्मीला मारलं.
ते, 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 मारतो हा मला.
काठी ते मला मारलं. तुला समजतं आता.
नाही बाबा. हो, मला नाही.
तुम्ही हाय ना, तुम्ही नंतर काठी घेऊन मांडणार ना मला पण मारला.
क्लॅप क्लॅप करा रे Riti, clap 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 clap.
Clap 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 clap, happy birthday, clap clap.
चांगली पोरगी कुठे राहते? चांगली पोरगी आजीकडे राहते.
काय झाली, काय झाली?
चला डोंगरावर ला मम्मीला आणायला. आता आमची रित्वी चालली मम्मीला आणायला आज. मम्मीचा आलता फोन की रित्वीला पण घेऊन या आज. चाललो आम्ही. बाबाला पण थोडंसं फिरायला भेटेल ना. उद्या असला तर बाबा घेऊन जातो, रात्र झालं तर नाही घेऊन जात तिला. तिला पकडायला लागतात पप्पा. तर पप्पाला पण जायचं होतं बाहेर, तर पप्पाला पण इथून सोडणार, नंतर मग गोलला घेऊन आम्ही घरी जाणार. रित्वी, ए रित्वी,
बोल ना बेटा.
लक्ष कुठे? कुठे लक्ष तुमचं? चला लवकर मम्मीला आणायला. ते बघता इकडे तिकडे. कुठली हिमालयाचीच घे ना.
मामाअर्थची घेऊ का?
नको, तीच घे ना जी वापरते, चांगली ना.
मामाअर्थ पण चांगला आहे ना. मग एकदाच मोठी घेतली असती कुठली.
हिच्यात मोठी घे ना मग.
ह्याच्यामध्ये घेऊ, हिमालयामध्ये?
एकच घे छोटू. आपल्याला माहीत ना, आता हिमालय लावतो ना आपण. आपल्या युट्यूब फॅमिली सांगेल ना कुठली चांगली आहे.
हे बघ, मॅमार्थ आणि मॅमार्थ आपण वापरले ना ऑलरेडी.
छोटा बघ ना मग एक ह्याच्यात मॅमरचा.
ह्याच्यात मॅमार्थमध्ये ना, म्हणजे जो कुठला असेल तो दोन्ही पण घेऊ ना मग.
हां, आवडेल तो म्हणजे
हा एक आणि मॅमार्थ घेते ना.
मॅमर आवडला तुला तर.
ॲक्च्युली सेबामेड लावायची असते, पण नको ती सेबामेड.
का?
मला थोडी खुशबू पाहिजे. सेबामेडला आहे का खुशबू दादा?
तेव्हा मी आहे ना, तेव्हा आहे.
पण तो जॉन्सन बेबी सारखा असेल ना?
नाही नाही, जॉन्सन बेबी त्याच्याकडे काहीच नाही. जॉन्सन हे
ते नाही, खुशबू बोलते मी त्याची.
नाही, ते वेगळंच स्मेल आहे. त्या स्मेल
हिमालयाचं.
सेबामेड कितीला आहे?
हं?
सेबामेड सगळ्यात भारी.
तेव्हा पण युरोपियन ब्रँड आहे.
हा, तेच.
इंडियाचा वापरू ना आपण. घेतलं वेळ.
काय करू, काय हे लावलंय सगळं तेच घेऊन.
मला नाही आणायचं.
या दोन येतात या.
सगळ्यात महाग आहे पण सेबामेड.
घरी बनवलं कोणाच्या मम्मीला आपल्या.
बनवायला नको, तुला तर सगळं माहिती आहे, तरी पण मला बोलतो बनवायला नको चाय.
ती बाबा, तू पण माझं नावच खराब करते. चाय बाहेर पाहायला लागते तुला.
मी नाव नाही खराब करत, मी फॅक्ट बोलते.
सांग ना, कंटाळा येतो घरी बनवायला चाय.
का कंटाळा? चाय बनवायला किती टाइम लागतो?
10 रुपये दूध घेतलं, किती कप बनले असते?
दूध टाकली, साखर टाकली, चहा पावडर टाकली, झाली चाय. पण मला साखर नको जास्त. मला आज मला डोकं दुखतं म्हणून चहा पिते मी.
कुठली घेते सब्जी
ठीक आहे तर काहीतरी फ्राईड राईस वगैरे किंवा व्हेज राईस, व्हेज भात वगैरे बनवून काहीतरी.
तू? फरच बिहार काय बनवशील त्याचं? अजून सोबत त्याच्या भाजी
अजून घेते ना काहीतरी.
रताळा घेते का?
तू खाशील?
बाबूला दिलेलं होतं एकदा.
दिलेला.
ती कुठली सब्जी खायची तुला?
खाऊ पाहिजे का काय?
नाही, खाऊ नको मला, मी खात नाही आता.
का ग? याचं बाहेरचं खाण्यापेक्षा हे घेत जा, म्हणजे घरच्या टाइमपासला होत जाईल. पैसे देऊ का तुला थोडे? नको ना? कधी द्यायचं करणार ना? काय बोलत आहे?
वाटाणे हे व्हेज पुलाव.
आ.
काय?
लागलं मला नकाला.
काय नाही लागलं, चुप.
का हे टाकू काकडी?
नको ना, टाइम आहे, टाइम आहे टाकायला.
काय बोलते? व्हेज पुलाव. व्हेज पुलाव.
व्हेज पुलाव बनवते. फेवरेट आहे ना आपल्या घरात सर्वांचं व्हेज पुलाव. म्हणून व्हेज पुलाव.
आज मम्मीचा उपास होता ना, मम्मीचा उपास सुटणार आहे.
हां, त्यांचा उपवास सुटणार आहे आज, तर व्हेज पुलाव करते. पण भाजी कसली करू, मला तो टेन्शन झालं आता.
टेन्शन नको घेऊ ना. भांड्याला टेन्शन, भांड्याला टेन्शन येतं.
मला येतं पण नाही समजत. कसलं तुला येतं टेन्शन?
भांडताना कशी भांडते
तू कसं भांडतो? भांडतो ना तू पण.
आई, बाहेर चाय पिते आई.
अरे मला डोकं दुखत होतं यार, तू काय.
तेव्हा जेवली नसेल ही, म्हणून डोकं दुखत होतं.
मग तिला जेवायचं नव्हतं तिकडं.
जेवली. जेवली.
डोकं दुखतं म्हणजे जेवली नाही.
म्हणून म्हणून
कमी जेवली ना. तिला बोललो की 70 रुपये तू खाल्लं काय नाही मग?
हा.
ती बोलते मी 70 रुपयाचं खाल्लं नाही. अरे काल बाहेर 90 रुपयाचा डोसा खाल्ला.
90 रुपयाचा डोसा खाण्यापेक्षा 100 रुपयाची बिर्याणी खायची ना बाई रोजच्या रोज.
याच्यासाठी मी बोललो कामाला नको पाठवायला.
नाही.
मी विषय सोडलेला, पण खात जा ना आता. खाणार बाबूला दुधू नको का आपल्या?
येतं बाबाला दूध बरोबर.
अरे खाशील तर ना.
पाणी पिऊन पण दूध येतं.
अरे मग विटॅमिन नाही गेलं पाहिजे तिच्या डोक्यात, शरीरात.
तर काय सांगू तुला.
उद्या अजून नाही जेवली तर क्लासला बसू इथं कामावरून घरी.
हा.
ही वॉर्निंग समज, वॉर्निंग समज, वॉर्निंग, वॉर्निंग समज.
हा? कुठली भाजी?
आलूची बी नाही. हिला बोललो हे घेतलं पाहिजे फुलावर, फुलावर झाला असं ना मॅच.
काय? नको तो पुलावर, मला नाही आवडत.
मार्केटमध्ये तेवढंच भाजी आता.
आणि तेच तेच दिसतं सर्व. दुधी, फ्लावर, करेला आणि हे वांगा आणि पालक, मेथी.
वांगा, पालक, पालक पाहिला नाही.
आता खाली ना पालक, म्हणून नाही घेतली.
पालकची ग्रेव्ही.
पालकची पण इच्छा निघून गेली खायची.
चालेल, तुला भाकरी टाकू का नाचणीची?
पण भाजी.
त्याला नॉनव्हेज आहे.
अगं माझ्याला टेन्शन नको देऊ ना. माझी आई तुझ्या हात सुनाच्या हाताचं खायला आली, तू टेन्शन देतो रोज विचारून विचारून.
मी विचारते, बनवायला नाही सांगत, फक्त विचारते भाजी कुठली.
स्वतःच्या घरी कसं बनवायचे ग? तुला डोकं लावून बनव ना.
व्हेज पुलाव सोबत मला माहिती पनीर बनतो किंवा छोले.
उद्या हॉटेल खोललं तुझं, आता काय करशील तिथं?
हॉटेलला मध्ये मी जेवण बनवणार आहे तुला.
हां. मग तुझ्या हाताची चव पाहिजे.
ठीक आहे. हम्म.
सगळे बोलतात तुझ्या हाताची चव पाहिजे.
कुठला पुलाव सांग मला आधी.
स्पेशल व्हेज पुलाव आहे, फक्त याच्यात पनीर ॲड केलं, बाकी तू बघू शकतो.
सब्जी भी खाऊ शकतो ना?
नाही, इथं सब्जी हॉटेलमध्ये भेटते ना व्हेज कोल्हापुरी म्हणून.
व्हेज कोल्हापुरी म्हणजे हे का खालचे जे टाकले ते?
त्याच्यामध्ये फक्त हे आपलं काय व्हेज कुर्मा पण ह्याला बोलू शकते या भाजीला.
सोयाबीन असेल?
त्याच्यामध्ये आपण राईस ॲड करतो ना, तेव्हा तो पुलाव बनतो आणि एकदम भारीवाला पुलाव बनतो.
एक पोरगी काय बोलली माहिती आहे का तुला? फक्त पुलाव खिचडीच बनवता येते का? ह्याला खिचडी बोलतात का?
त्याला खिचडी नाही, हा पुलाव आहे. आता बनल्यानंतर तुम्ही बघा फायनल तो कसा बनतो.
त्या दिवशी तू बनवता काय होता का?
कुठला?
खिचडी बनवली ना त्या दिवशी पण पनीर बनवली तेव्हा?
हा, त्याची पुलाव केला होता त्या दिवशी पण वाटाणे भात.
ते एक पोरगी बोलली, एक पोरगी बोलली ती खिचडी बनवते.
त्यांना तसं खिचडी वाटत असेल, कारण की आपण बासमती राईस यूज नाही करत ना, म्हणून त्यांना वाटतं ते खिचडी आहे. पण आम्ही कोलम राईसच यूज करतो याच्यामध्ये.
कारण आमच्याकडे ते गोणी असते.
हा, गोणीच्या गोणी असते आमच्याकडे. आम्ही जे थोडं थोडं एक एक किलो आणत नाही, त्याच्यामुळे ते तसं वाटतं ते.
काढ का खाल्लं ना तू?
नाही खात.
मस्ती करा पाहिजे तुम्हाला नुसती.
ना नाही तर काय, ऐकतच नाही बिलकुल.
होय. काढा दे.
नुसते काय पण घेतलं ना तोंडातच टाकते आणि चावत बसते. काय झाले?
मम्मी सारखी हट्टी होऊ नको तू.
का? आणि तुम्ही नाही हट्टी.
तुम्ही हा आता वाटतं ना बायको तुम्ही.
दे हातामध्ये घे बेटा, घे.
तूच लाड करू नको तिची एवढे मला.
आणि मग मी नाही करणार.
हे बघ बघ. लागे.
ये यार तू काय.
अरे ला
<laughs>
ना ना ना.
नको रे नको, असं नाही रडवायचं, समजलं?
हा बल सवेल फा.
नाही, तिला तिला झोपवते ना.
झोपच.
दे लवकर बॉटल बाबूची.
काय? तू बाज ना.
प्लीज प्लीज दे, मी तर पाच पण बॉटल पण दे, म्हणजे अजून ती लवकर झोपेल तिला काय.
ठीक आहे, चल गुड नाईट, चल बाय बाय. काय देतो ना आता. माकड काल.